साहेब महाराष्ट्र नवनिर्मा निर्माण सेनेकडून जिल्हाधिकाऱ्याला अधिकाऱ्यांना निवेदन दिलं काय मागण्या होत्या एकूण पाच मागण्यांचं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे ज्याच्यामध्ये पहिली मागणी आहे की त्या कबरीजवळ जर काही सुशोभीकरण केलेलं असेल तर ते त्वरित काढण्यात यावं यानंतर त्या कबरीवर कुठल्याही प्रकारचा सरकारी खर्च केला जाऊ नये ही दुसरी मागणी आमची होती तिसरं होतं की जे शैक्षणिक शाळेतचे मुलं आहेत त्यांच्या शैक्षणिक सहगी इथे आयोजित करण्यात याव्या जेणेकरून आपल्या शाळेतील मुलांना आणि जगाला हे कळलं पाहिजे की आपला इतिहास काय जो व्यक्ती आपल्याला मारायला आला होता तो स्वतःच इथं मारला गेलेला आहे हे कळायला पाहिजे चौथा बोर्ड चौथा विषय जो आम्ही मांडला की इथं एक बोर्ड लावण्यात यावा ज्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये लिहिण्यात यावं की आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला हा चौथा विषय आणि पाचवा विषय या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे जेणेकरून जर या कबरीजवळ कोणी हाल आणि फूल टाकण्याचा प्रयत्न केला mm. जर आमच्या भावनांना कोणी आम, दाबण्याचा प्रयत्न करायला गेला जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी पाचवी मागणी त्या सी सी टी व्ही फुटेजची सी सी टी व्ही कॅमेऱ्याची आम्ही केलेली आहे वरील मागणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन कलेक्टर साहेबांनी दिलेलं आहे आणि निश्चितच मला असं वाटतं Subscribe now and press the bell icon. Never miss an update.